कुरुंदवाड नगराध्यक्ष पदासाठी मनीषा डांगे तर जयसिंगपूर आता दोन उमेदवारांनी दाखल केला अर्ज. कुरुंदवाड नगर परिषदेसाठी आज नगराध्यक्ष पदासाठी मनीषा उदय डांगे तर नगरसेवक पदासाठी दीपाली प्रवीण दिवटे यांनी अर्ज दाखल केला. आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी दोन व नगरसेवक पदासाठी दोन असे चार अर्ज दाखल झाले. उद्या मोठ्या प्रमाणात उमेदवार अर्ज दाखल करतील अशी शक्यता वर्तवली जाते. ऑनलाईन प्रणालीत वारंवार सर्व्हर डाऊन झाल्यानं अनेक उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी तासनतास प्रतीक्षा करावी लागली. दरम्यान शिरोळ नगरपालिकेसाठी अर्ज भरण्याच्या तिसऱ्या दिवशी कोणत्याही उमेदवारांना अर्ज दाखल केला नाही. मात्र विविध आघाड्यांचे नेते व इच्छुकांनी प्रचार यंत्रणा सज्ज ठेवली आहे. पुढील 2 दिवसात शिरोळमध्येही अर्ज दाखल प्रक्रिया वेग घेण्याची अपेक्षा आहे. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत उमेदवारांचा ओघ वाढू लागलाय. प्रभाग क्रमांक 4 मधून यशोदा कांबळे तर प्रभाग क्रमांक 13 ब मधून अमित वाघवेकर यांनी अर्ज दाखल केला. तिन्ही नगरपालिकांमध्ये राजकीय चर्चांना उधाण आलंय. गुरुवारी प्रमुख नेत्यांच्या समर्थकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे या तिन्ही ठिकाणी निवडणुकीचा रंग अधिकच गडद होणार असल्याचं स्पष्ट झालं.